छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या वतीनं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी अभिषेक करण्यात आलाय. सर्वप्रथम त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील हे छत्रपतींचे प्रामाणिक मावळे आहेत. सरकारला जर वाटत असेल तर त्यांची तब्येत ढासळल्यानं लक्ष ढासळेल तर विसरू नका, छत्रपती देखील मैदानात उतरलेत असं यावेळी जिल्हा प्रमुख रुपेश नाटे यांनी सांगितलंय.
आज छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या वतीने त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दीर्घ आयुष्यासाठी व मराठा आरक्षणाच्या लढ्यात यश मिळण्यासाठी आज स्वराज्य पक्षाच्या वतीने महाअभिषेक करण्यात येत आहे. महाअभिषेक करण्याचं कारण असं की आपण बघत असाल, मनोजदादांची तब्येत अतिशय ढासळलेली आहे. त्या गोष्टीचा फायदा घेऊन कुठेतरी सरकार असा विचार करत असेल, आपल्या महाराष्ट्र राज्याला एक मुख्यमंत्री लाभलेले आहेत ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली की आम्ही मराठ्यांना न्याय देऊ. त्याच पद्धतीने दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत. असं असताना देखील जर मराठा संघर्ष योद्धा मनोजदादांकडे हे लक्ष देत नसतील, कुठेतरी यांना वाटत असेल की मनोजदादांची तब्येत ढासळल्यानंतर हा लढा ढासळेल, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात राहू द्या, लवकरच छत्रपती संभाजीराजे देखील मैदानात.